जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे पुन्हा त्या व्हायरसचा चिंचू प्रवेश होताना दिसतो आहे या संदर्भात जी काय ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संबंधीची सगळी माहिती मी उपलब्ध करून देणार आहे माझी विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगत अशा प्रकारची माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे जास्तीत जास्त अधिक माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाइन चाललेली आहे छत्तीसगड मध्ये आज जवान शहीद झाले त्याची माहिती घेत असं आहे और और या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही मागे हटणार नाही कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही